नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 25-26 चा विमा भरायचा आहे, त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट अशी की रब्बी हंगामातील पीक विमा भरण्यासाठी सुरुवात झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी भरायचा प्रीमियम आणि उंबरठा पीक नुकसानीनंतर शेतकऱ्यांना मिळणारी संरक्षित रक्कम याचा चार्टसुद्धा आलेला आहे. तर गव्हाला आपल्याला 337 रुपये हे हेक्टरी प्रीमियम भरायचं आहे, ज्वारीला 360 रुपये, हरभऱ्याला 360 रुपये आणि भुईमुगाला 101 रुपया अशा पद्धतीनं आपल्याला शेतकऱ्याला प्रीमियम भरायचा आहे हेक्टरी. आणि त्याच्यासाठी उंबरठा पिकाच्या नुकसानीच्या आधारावर शेतकऱ्याला मिळणारी संरक्षित रक्कम अशी आहे: गव्हाला 45,000 रुपये, ज्वारीला 36,000 रुपये, हरभऱ्याला 36,000 रुपये आणि उन्हाळी भुईमुगाला 40,600 रुपये. अशा पद्धतीनं नुकसान भरपाई ही उंबरठा पिकाच्या नुकसानीच्या आधारावर मिळणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना रब्बी हंगामाचा पीक विमा भरायचा आहे त्यांनी आपल्या जिजाऊ मल्टी सर्व्हिसेस, माळी गल्ली, परभणी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.